हॉटेलमध्ये बॅटरी चार्ज केली आणि व्हिडिओज काढले. त्यातला एक तीन व्हिडिओ काढले, तीनमधला एक व्हिडिओ केमध्ये गेला, काही थोडेसे पुढं आहेत, पण ठीक आहे. आपल्याला किती व्ह्यूज मिळतात त्याला महत्त्व नाही, पण आपला व्हिडिओ पडला पाहिजे त्या त्या वेळेत, त्या दिवशी पडला पाहिजे. ही तळमळ पाहिजे एका यूट्यूबरची. जसे आमचे बरेचसे यूट्यूबर्स आहेत, त्यांची तळमळ आहे, ते रोज वेळेत त्या वेळेमध्ये व्हिडिओ करतातच आणि व्हिडिओ टाकतातच. तसं पॉझिटिव्हनेस ठेवा मित्र. हो, काळजी घ्या स्वतःची. काका फार स्ट्रॉंग आहेत. डीजे दादा, डीजे दादा, स्वागत आहे. काका काळजी घेतात. मला काळजी करणारे आहेत, मला काळजी करणारे भेटलेले आहेत, ते माझी काळजी करतात. हो, त्यांचा फोन असतो, काळजी करतात. काकांची काळजी करणारे भेटले आहेत. आपण चांगलं काम केलं म्हटल्यावर आपल्याला देव वरनं पाठवतो माणसं मित्र. चांगल्या माणसाला देव वरनं पाठवतो. हो, चांगल्या माणसाला चांगली माणसं भेटत असतात. हो, आणि चांगली माणसं भेटली की त्या माणसांना धरून ठेवा मित्र. चांगल्या माणसाशी संपर्कात राहा. मी भरपूर काल मी लग्नात गेलतो, माझे एवढे लोक मला बोलत होते माझ्याशी, बापरे बापरे बापरे. पण मी व्हिडिओ लॉंग हे शूटिंग करत होतो, लाईव्ह घेत होतो आणि 2.5 तास मी लाईव्ह घेतला होता. आदल्या दिवशी 1.5 तास, परत 1 तास, म्हणजे टोटल मी 6 तास लाईव्ह, 5 ते 6 तास लाईव्ह घेतला, व्हिडिओज काढले आणि आज ते सगळे व्हिडिओ एडिट केले आणि त्यातलं तीन व्हिडिओज काढलेले आहेत. तीनमधला एक व्हिडिओ आज मी टाकलेला आहे, हॉटेलचा आहे. पहिला व्हिडिओ असेल माझा एडिटेड व्हिडिओ, छानपैकी मस्त एडिट केला आहे. बघा, तुम्हाला आवडला असेल तर. आणि काकांनी कसा केलेला आहे आणि याचं सगळं श्रेय जातं आमच्या अजय दादाला, अजय डॉट शिल्पाला. त्यांनी, मी त्यांच्या गावाकडे जातो, त्यांनी मला थोडं थोडं शिकवलं, कारण की मला मोबाईलमधलं नॉलेज नाही मित्र. त्यांनी मला थोडं थोडं शिकवलं, त्यामुळं थोडं थोडं मी शिकत आहे. आणि हे आपल्याला जेवढं कुणी शिकवलेलं आहे ते सगळं इथंच राहणार आहे मित्र. खाली हाथ आए हैं हम, खाली हाथ जाएंगे, बस प्यार के दो गीत हम गुनगुनाएंगे, हंस के तो है दुनिया को है हसाना, हे मेरे दिल तू गा. हो, खाली हाथ आए हैं हम, खाली हाथ जाएंगे, बस प्यार के दो गीत हम गुनगुनाएंगे, हंस के है दुनिया को है हसाना, हे मेरे दिल तू गा रे गा, हे आए आओ आ रे आ. हो मित्र, धन्यवाद, बाय बाय. बराबर 1 तास झालेला आहे. हो, 59 मिनटं, 1 तास पूर्ण झालेला आहे मित्रांच्या. हो, आता ओमकार दादा शेवटचा तुमचा मी डीजे दादा धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. पण तुम्ही तुमचं पूर्ण नाव सांगितलं नाही, कुठून आहात सांगितलं नाही, तुमची आयडेंटिफिकेशन सांगितलं, तुमची ओळख सांगितली नाही. माणसांची आयडेंटिफिकेशन सांगा, ओळख सांगा, तुम्ही काय मुलगी आहे का मुलगा आहे सांगा, लाजू नका. हो, लाजू नको, लाजू नको, नाव सांगा म्हणजे आम्हाला कळेल खरंच डीजे दादा कोण आहेत ते.
हो, मित्रीचे बरोबर तोच व्हिडिओ मी पहिला एडिट केलेला आहे. तोच व्हिडिओ, मित्राच्या मुलीचे लग्न, तोच व्हिडिओ, ॲक्वेरेस रिसॉर्ट. बघा, मी फर्स्ट टाईम मी व्हिडिओ एडिट केलेला आहे. ठीक आहे, त्याला थोडी कॉपीराईट आलेले, काय हरकत नाही, ते म्युझिक काढून टाकू. मला माहीत नाही ते म्युझिक कसं टाकायचं आहे. हळूहळू, म्हणजे मी 100% शिकलेलो नाही आहे, थोडं 60% 70% शिकलेलो आहे. आणि कसं आत्ताच मी मगाशी लाईव्हमध्ये आत्ता बोलताना मी सांगितलं, माणसाच्या हातनं चुका होतात, त्या चुका सुधारायच्या असतात आणि चुकातच माणूस हुशार होतो. आणि पहिल्यांदा आपण नापास झालो तरी नंतर पास होतो, काय हरकत नाही. Confidence, practice make man perfect. हो, मी आज तो व्हिडिओ बनवताना तीनदा, तीन वेळा बनवला, त्यावेळा चौथ्यांदा तो, दोनदा बनवला, तिसऱ्यांदा तो ओके झाला. दोनदा माझ्या हातनं चुकला, पण तिसऱ्यांदा तो ओके झाला. त्यामुळे प्रयत्न करा मित्रांनो. कोशिश करने वालों की हार नहीं होती. हो मित्रांनो, कोशिश करने वालों की हार नहीं होती. तुम्ही व्हिडिओज टाकत राहा, तुमचे व्हिडिओज चालणार. ओमकार क्रिएशन, तुम्ही शिकवाल का? नाही ओमकार, मला नाही येत. मला बरेचसे आहे. बरं ठीक आहे. तुम्ही कुठनं आहात? मला सांगलीचे आहात का तुम्ही? ओमकार दादा, तुम्ही नागपूरचे कुठनं तरी आहात. शिकल शिकल मी हळूहळू. हो, मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देईल, काय हरकत नाही. धन्यवाद तुम्ही पुढारपणा दाखवल्याबद्दल. पण आहेत आमचे आजदादा पण शिकवतात, नाही असं नाही. पण मला थोडं ग्रॅस्पिंग पॉवर, मला वेळ लागतो शिकायला, म्हणजे म्हणजे लक्षात राहत नाही. काल पण एकाने मला, आमच्याकडे पूजा होती तिकडे आमच्या ताईंच्या घरी, त्यांनी, काका तुम्ही खाली चला, दही आणा. मी खाली आलो तर खालचंच राहिलो आणि त्यांचा फोन आला, काका दही आणा. त्यामुळे मी विसरतो थोडंसं, पण वेळ लागतो शिकायला. काय हरकत नाही, आपण शिकूया, काय हरकत नाही. चला मित्र, बाय बाय म्हणूया. आता 1 तास पूर्ण झालेला आहे. धन्यवाद ओमकार दादा, धन्यवाद डीजे दादा, धन्यवाद डीजे दादा, धन्यवाद कलप्पा दादा, धन्यवाद ओमकार दादा, धन्यवाद अरुण पाटील दादा, धन्यवाद जिया व्लॉग्स ताई, जिया ताई आलत्या, त्यांचे पण धन्यवाद. धन्यवाद कलप्पा दादा लाईव्ह.